नमस्कार, आज आपण बनवणार आहोत उपवासाची मिनी थाळी. आणि ह्याच्या अगोदर आपल्याला एक पूर्वतयारी करायची आहे. बटाटे उकडून घ्यायचे आहेत आणि इथं मिरच्यासुद्धा आपल्याला चांगल्या उकडून घ्यायच्या आहेत. तर ह्या मिरच्या आपण पाच मिनिटासाठी दोन ग्लास पाणी ठेवले आहे उकळायला, त्यात अडीचशे ग्रॅम अशा मिरच्या टाकल्या आहेत आणि ह्या मिरच्या मऊ होईपर्यंत शिजवून घेऊया. जास्तीत जास्त पाच मिनिटं, दोन तीन मिनिटातच शिजतात, पण पाच मिनिटं आपण शिजवल्या आहेत ह्या मिरच्या मध्यम आचेवर. तर एका ताटामध्ये काढून घेतल्या आहेत. तर ह्याची देठ आपण काढून घेऊया आणि एका मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊया. मिक्सरच्या भांड्यात मी मिरच्या काढून घेतल्या आहेत देठं काढून. तर ह्यामध्ये भाजलेले शेंगदाणे टाकूया अर्धी वाटी असं, आणि हे चांगलं जाडसर असं आपल्याला हे भरडून घ्यायचं आहे. तर आपण ह्या मिक्सरच्या भांड्याऐवजी खलबत्त्याचा सुद्धा वापर करू शकतो. तर इथं मी कढईमध्ये एक चमचा तेल असं टाकलं आहे, जिरं टाकलं आहे. जिरं फुललं की आपण हा जाडसर असा ठेचा बनवून घेतलेला कढईमध्ये टाकून घेऊया. खूप छान होतो ह्या पद्धतीने ठेचा, तुम्ही नक्कीच बनवून पाहू शकता एकदा. जाडसर असे शेंगदाणे आपले या मिक्सरच्या भांड्यात भरडून झाले आहेत. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे. एक दोन ते तीन मिनिटं असं मध्यम आचेवर आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तेल कमी जास्त तुम्ही वापरू शकता, ठेच्याला थोडं जास्त तेल लागतं म्हणून तेल टाकून चांगलं परतून घेऊ शकता. तीन ते चार दिवस हा ठेचा राहतो तसाच आणि खाण्यासाठी सुद्धा फ्रीजच्या बाहेर ठेवला असं तरीसुद्धा टिकतो. आता हा ठेचा आपला चांगला परतून झाला आहे. तर यामध्ये भाजलेले जाडसर शेंगदाण्याचा कूट टाकला आहे. तर ह्या पद्धतीने आपण टाकू शकतो. कमी जास्त तुमच्या आवडीनुसार करू शकता, नाही टाकले शेंगदाणे तरी चालेल. आता चांगला आपण परतून घेतला आहे. तर आता पुढची तयारी करूया आपण. मी अगोदरच बटाटे उकडून घेतले आहेत, तर आपल्याला बटाट्याची सुद्धा मस्त चटपटीत अशी भाजी बनवायची आहे. तर ठेचा आपला हा तयार आहे. तर तुम्ही ह्या ठेच्यामध्ये सगळ्यात शेवटी लिंबूसुद्धा पिळू शकता, दोन ते तीन चमचे, खूप छान लागतो. आणि इथं मी कढईत एक चमचा असा गरम करायला ठेवला आहे, जिरं टाकलं आहे. जिरं फुललं की दोन ते तीन मिरच्या बारीक कट करून टाकल्या आहेत, अद्रक टाकलं आहे बारीक कट करून असं, आणि बटाट्याच्या फोडी टाकल्या आहेत मी, उकडलेल्या बटाट्याच्या फोडी कट करून टाकल्या आहेत. तर हे बटाटे परतताना आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे, म्हणजे भाजी छान होते चटपटीत अशी. आणि तुम्ही पाहू शकता हे बटाटे छान दोन ते तीन मिनिटापर्यंत परतलं आहे. तर यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घेऊया.
तुम्हाला जर जास्त पातळ भाजी हवी असेल तर तुम्ही अजून अर्धा ग्लास पाणी वाढवू शकता. तर इथं मी एकच ग्लास असं पाणी टाकलं आहे आणि हे चांगलं उकळलं की आपल्याला दोन चमचे असं शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे, जाडसर असा, जास्त जाडसर नाही, मध्यम जाडसर असा शेंगदाण्याचा कूट टाकला आहे. आणि हे पाच मिनिटासाठी भाजी आपण चांगली शिजवून घेतली आहे मध्यम आचेवर. सगळ्यात शेवटी यामध्ये अर्धा लिंबू पिळून घेतला आहे. खूप छान चटपटीत अशी ही बटाट्याची भाजी होते. तर आपण इथं उपवासाची भाकर बनवणार आहोत. तर भाकरसुद्धा आपली खूप छान वेगळ्या पद्धतीने आपण बनवणार आहोत. भगरचं पीठ घेतलं आहे मी इथं, तीन भाकरीसाठी असं घेतलं आहे. मिरची अशी जाडसर मिक्सरमध्ये वाटून घेतली आहे, दोन ते तीन मिरच्या, आणि मीठ चवीनुसार टाकलं आहे. आणि इथं मी शेंगदाण्याचा कूट टाकला आहे दोन चमचे असा, तुम्ही आवडीनुसार थोडासा अजून एक चमच्यावर टाकू शकता. इथं एक बटाटा असा खिसून घेतला आहे मी, बारीक असा खिसून घेतला आहे बटाटा. आणि ह्या सगळ्या वस्तू आपण एक जीव करून घ्यायच्या आहेत, म्हणजे खूप छान अशी आपली ही भाकर होते. चांगली ओलसर बटाट्याच्या बटाट्याच्या ओलाव्यामध्ये आपल्याला हे चांगलं मिक्स करून घेऊन झालं की थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे, घट्टसर असं भाकरीसारखं सेम. तर हे पीठ आपण छान असं मळून घेऊया. मळून झालं आहे पीठ, हे एकदम छान असं मऊ पीठ झालं आहे. तर एका भाकरीचं पीठ घेऊन मी अशा पद्धतीने मळलं आहे, हे बघू शकता तुम्ही. भगरच्या पिठाची भाकर खाऊन आपल्याला navratri मध्ये कंटाळा येतो, तर अशा पद्धतीने नवीन नवीन आपण त्यात बटाटा मिक्स करून शेंगदाण्याचं कूट घालून असं मिरचीचा ठेचा टाकून बनवली, चवीनुसार मीठ टाकून, तर खूपच छान ही टेस्टी भाकरी होते. भाकरी खाण्याचा अजिबात कंटाळा येत नाही. फक्त भगरच्या पिठाची भाकर केली तर ती जास्त वेळ टिकली तर आपल्याला अशी चावायला थोडी रबरासारखी वाटते, म्हणून अशा पद्धतीने तुम्ही भाकर बनवून पहा, खूपच छान टेस्टी लागते. तर तवा गरम झाला आहे, मोठी आच आहे आणि पण थोडंसं पीठ टाकून बघितलं आणि नंतर भाकर टाकली आणि त्याच्यावर पाणी लावून घेतलं आहे. वरून पाणी सुकलं की आपल्याला ही भाकर पलटून घ्यायची आहे आणि मध्यम आच करून आपल्याला भाकर शेकून घ्यायची आहे पाठीमागच्या बाजूने. छान अशी भाकर भाजून घ्यायची मध्यम आचेवरच आणि मग मोठा गॅस करून आपल्याला ही भाकर अजून एकदा छान अशी खरपूस अशी आपण ही उपवासाची भाकर, भगरची भाकर छान भाजून घेतली आहे. खूप मस्त झाली आहे. नक्कीच ह्या पद्धतीने बनवून पहा.
बघू शकता अशाच पद्धतीने आपण बाकीच्या भाकरीसुद्धा बनवून घेऊया, दोन ते तीन भाकरी अशा. आता ह्या भाकरी, बटाट्याची सुकी भाजी, थोडा रसा आहे लपतप असा आणि ठेचा, आपण ही मिनी थाळी बनवली आहे. तर ही थाळी कशी वाटली तर नक्कीच कमेंट करून सांगा. रेसिपी आवडल्यास नक्कीच लाईक करा, मित्रमैत्रिणींसोबत नातेवाईकांसोबत ही रेसिपी नक्कीच शेअर करा, तुम्हाला नक्कीच आवडेल, बनवून पहा. आणि कशी वाटली ही रेसिपी नक्कीच कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि savita's kitchen या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.